नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा दोन हजार पंचवीस साठी अँसर रायटिंग प्रॅक्टिस आपण इथं करत आहोत Ksagar publication तर्फे. लेक्चर सिरीज पूर्णपणे तुम्हाला मोफत आहेत. बुक रिव्ह्यूची पण सिरीज आपली चालू आहे, तर बुक रिव्ह्यूचे जे लेक्चर्स आहेत ते तुम्ही नक्की बघा. आणि ऑफिशियल वेबसाईटवरून सोबतच जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरून पण पुस्तकं परचेस करू शकता. ठीक आहे, ओके. तर जिओग्राफी म्हणजे जीएस पेपर वन मध्ये जो जिओग्राफीचा पार्ट येतो आणि काही सिलेबसचा भाग आहे जो तुमचा जर ऑप्शनल जिओग्राफी असेल तर तिथं पण ओव्हरलॅप होतो. ठीक आहे, तर सध्या तरी आपण जीएस वन साठी जिओग्राफीचे काही क्वेश्चन प्रॅक्टिस करत आहोत. त्याच्यासाठी जे आपल्याला अँसर बनवायचे आहेत, म्हणजे तुम्ही जे मटेरियल तुमचं रेडी करून ठेवत आहात त्याच्यासाठी आपण जी बुक्स वापरत आहोत ती पुस्तकं पण मी तुम्हाला इथं सांगितलेत. फक्त पुस्तकांचा पूर्ण सेट घेण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यावी लागेल. इथं तुम्हाला एमपीएससी सेक्शन मध्ये state service mains, M P S C optional subject paper दोन आणि स्टेट सर्व्हिस पेपर एक, म्हणजे प्रिलिमचे दोन पेपर, मेन्सचे तुमचे सगळे पेपर आणि ऑप्शनल. आता अजून काही सब्जेक्टचे आपल्या ऑप्शनलची पुस्तकं येतील. इथिक्सचं पुस्तक पण आपल्या मार्केटमध्ये लवकरच येत आहे. तर इथं गेल्यानंतर जेव्हा तुम्ही जिओग्राफी सेक्शनवरती जाल तेव्हा इथं तुम्हाला जिओग्राफीसाठी कम्प्लीट बुक लिस्ट मिळत आहे. आता याच्यामध्ये जिओग्राफिकल थॉट वगैरे ही जी पुस्तकं आहेत ना, ही पुस्तकं जिओग्राफी ऑप्शनल असणाऱ्यांनी कंपल्सरी घ्यावीच लागतात. बाकी geography through maps India, geography through maps world, India physical aspects असेल किंवा त्याच्यानंतर तुमचा मानव भूगोल आहे, प्राकृतिक भूगोल आहे, वर्ल्ड जिओग्राफी आहे, ही पुस्तकं तुम्हाला एक परिपूर्ण असं अँसर रायटिंगसाठी मटेरियल प्रोव्हाइड करतात. आणि इथूनच तुम्हाला आपली अँसर रायटिंगची तयारी चालू करायची आहे. आणि जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तसं तसं क्वेश्चनचे जे बंच आहेत ते तुम्ही तुमच्याजवळ व्यवस्थित ठेवायचे आहेत. ठीक आहे, ओके. तर आजच्या सेशनमध्ये आपण काही डेमो क्वेश्चन्स असेच घेत आहोत. फक्त अँसर रायटिंगसाठी तुम्ही पुस्तकं वापरा, पुस्तकामध्ये तुम्हाला कंटेंट मिळून जाईल. ठीक आहे, ओके. चला, आजच्या सेशनमध्ये आपला पहिला क्वेश्चन आहे. फर्स्ट क्वेश्चन तुम्हाला इथं विचारलाय, प्लास्टिकच्या वापरामुळे प्रदूषणामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. लक्षात घ्या, आता असे काही क्वेश्चन असतात ना, तर करंटमध्ये जर काही बर्निंग इश्यू चालू असतील ना, तर त्याच्याशी रिलेटेड आपलं जे स्टॅटिकचा भाग आहे, सिलेबस मधला जो भाग आहे तो रिलेट सॉरी तो लिंक केला जातो आणि मग तिथून आपले क्वेश्चन बनतात, बरोबर. आपण हे सगळं कुठं वाचणार आहोत? पुस्तकामध्ये. आणि करंट अपडेटेड तशी पुस्तकं सगळी अपडेटेडच असतात, पण करंटमध्ये जे काही इश्यू चालू आहेत ते आपल्याला करंट मधल्या मॅगझिन मधून कव्हर करावे लागतात. ठीक आहे, पण जे मेन मटेरियल आहे, जे तुम्हाला स्टॅटिकचा भाग लागणार आहे लागणार आहे तो सगळा आपल्या पुस्तकामधून तुम्हाला मिळत आहे. ओके, तर क्वेश्चन विचारलाय तुम्हाला, प्लास्टिकच्या वापरामुळे प्रदूषणामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. ठीक आहे, ओके, म्हणजे इथपर्यंत तुम्ही याला वेगळं करा की काय म्हटलंय की प्लास्टिकच्या वापरामुळे प्रदूषणात लक्षणीय वाढ झाली. आता हे सामान्य नागरिकाला पण माहिती, प्रत्येकाला माहिती, अगदी छोट्या मुलाला पण माहिती, बरोबर. पुढे काय म्हटलंय बघा, आणि सागरी परिसंस्थेचा नाश झाला आहे. ठीक आहे, आता आपल्याला माहिती की बीच असतील किंवा जसं की तुम्ही टुरिस्ट प्लेसेस बघितले असतील तर तिथं बीच वरती लोक फिरायला जातात, मग कचरा तिथंच टाकतात, प्लास्टिक असेल जे काय असेल ते असेल. तर याच्यामुळे काय झालेलं आहे की परिसंस्थेचा नाश झाला आहे. ठीक आहे, ओके. प्लास्टिक प्रदूषणाचा पर्यावरणावर होणाऱ्या परिणामांवर चर्चा करा. ठीक आहे, ओके, इथं तुम्हाला म्हटलंय चर्चा करा आणि मग जे परिणाम होत आहेत ते कमी करण्यासाठी आणि सागरी जीवांचं संरक्षण करण्यासाठी. म्हणजे वरती काय म्हटलंय आपल्याला की प्लास्टिक वापरामुळे प्रदूषण तर होतंयच, बरोबर. स्पेशली हे प्रदूषण कुठं झालेलं आहे? सागरामध्ये झालेलं आहे, परिसंस्थेचा नाश झालाय. मग हे जे प्लास्टिक प्रदूषण आहे ज्याच्यामुळं हे सगळं घडतंय सागरी परिसंस्थेशी रिलेटेड, तर त्याचे जे परिणाम आहेत त्याच्यावरती चर्चा करा, त्याच्यावरती उपाय पण सुचवा, म्हणजे जे सागरी जीव वगैरे आहेत त्यांच्या संरक्षणासाठी, असं तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, अडीचशे शब्दामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचंय. म्हणजे इथं तुम्हाला काहीतरी करंटमध्ये प्लास्टिक प्रदूषणाशी रिलेटेड न्यूज आल्यावर असा क्वेश्चन बनू शकतो, बरोबर. पण स्टॅटिकमध्ये पण हा पार्ट तुम्हाला दिलेला आहे. तर आता आपलं जे काही दृष्टिकोन आहे तो आपला दृष्टिकोन कसा असायला पाहिजे ते लक्षात घ्या. बघा, प्लास्टिक प्रदूषणाचा पर्यावरणावर जो काही परिणाम होतोय, कारण सुरुवात आपली तिथूनच आहे की तो परिणाम सांगून तुम्हाला उत्तर सुरू करायचं. आता त्याच्यावरती आपण एक मोठा निबंध पण लिहू शकतो, बरोबर. पण तुम्हाला काय करायचंय थोडक्यात, आता तुम्ही मला मॅडम तुम्ही हे कसं बोलताय, कारण काय होतं माहिती का, आपल्याला कंट्रोल होत नाही, आपण लिहित राहतो, काहीही लिहित राहतो, सवय असते. ठीक आहे, जोपर्यंत आन्सर रायटिंग प्रॅक्टिस परफेक्ट होत नाही तोपर्यंत तुम्हाला या गोष्टी समजणार नाहीत आणि याच्यासाठीच चांगली पुस्तकं वापरायची असतात. ओके, तर इथं तुम्ही काय करा, प्लास्टिक प्रदूषणाचा पर्यावरणावर होणारा परिणाम थोडक्यात सांगून तुमचं उत्तर स्टार्ट करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला म्हटलं की कमी करणारे उपाय जे आहेत ना त्याच्यावरती चर्चा करा की हे उपाय कसे लागू केले जाऊ शकतात आणि त्याच्यानुसार फायनली तुम्ही निष्कर्ष काढू शकता. ठीक आहे, तर हा तुमचा दृष्टिकोन असला पाहिजे. मग आता आपण इथं लिहू शकतो की प्लास्टिकचा शोध लागलाय, प्लास्टिकच्या शोधामुळे काय झालेलं आहे, आपल्या जगण्याच्या पद्धतीमध्ये खूप क्रांती झाली, बरोबर.
कशामुळे हे झालंय? प्लास्टिक इतकं का बरं वापरात आलं? कारण स्वस्त आहे, टिकाऊ आहे, त्याच्यामुळं बहुमुखी आहे, मल्टिपल टाइम यूज करू शकतो, विस्तृत अनुप्रयोगांसाठी आदर्श बनतं, बरोबर. पण प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात. आपण बघतोय प्लास्टिक हे जरी स्वस्त असलं, टिकाऊ असलं, उपयोगी असलं तरी सुद्धा दुर्दैवानं प्लास्टिकच्या व्यापक वापरामुळे काय झालंय, प्रदूषणामध्ये लक्षणीय वाढ झाली. ठीक आहे. आता मी जसं तुम्हाला बोलले की प्रदूषण लक्षणीय म्हणजे स्पेशली कुठलं प्रदूषण आपल्याला बघायचंय, सागरी परिसंस्थेचं. तर इथं विशेषतः सागरी परिसंस्थेमध्ये जे प्रदूषण आहे ते खूप जास्त वाढलेलं आहे. हे तुम्ही आता हे का लिहिलं आपण इथं, कारण क्वेश्चन याच्याशी रिलेटेड आहे, बरोबर. क्वेश्चन आहे कशावरती, प्लास्टिक प्रदूषणावरती. पण प्लास्टिक प्रदूषण कुठलं स्पेशली जे सागरी परिसंस्थामध्ये होते, म्हणून दोन्ही पॉइंट तुमचे इंट्रोडक्शन मध्ये आले पाहिजे. तेवढं सोपं असतं. इतका बघा तुम्ही पॉइंट पकडून जर उत्तरं लिहिली तर तुमचे मार्क्स कुठंच जाणार नाहीत. आता जो मेन आन्सरचा बॉडी पार्ट आहे ना, याच्यामध्ये बघा तुम्हाला काय म्हटलंय की प्लास्टिक प्रदूषणाचा पर्यावरणावर होणारा परिणाम सांगा. काय परिणाम होतो प्लास्टिकच्या प्रदूषणाचा? बघा आता इथं जर आपण बघितलं अडकणं, गुदमरणं, आता हे कसं बघा प्लास्टिकचा जो कचरा आहे ना, समजा फॉर एक्झाम्पल गाई आहेत, म्हशी आहेत, गुरं आहेत, यांनी प्लास्टिक वगैरे खाल्लं, बरोबर, तर त्यांचा जीव गुदमरतो, प्लास्टिक त्यांच्या श्वासनलिकेमध्ये अडकून त्यांचा मृत्यू होऊ शकतो, बरोबर. मग समुद्री प्राणी असतात, हे स्पेशली आपण सागरी परिसंस्थांशी रिलेटेड म्हणतोय, सो समुद्री प्राणी असतील किंवा समुद्री कासव आहेत, समुद्री पक्षी आहेत किंवा सागरी सस्तन प्राणी आहेत, अन्नासाठी काय करतात, प्लास्टिकचा कचरा चुकून किंवा प्लास्टिकच्या जाळ्या आणि दोऱ्यांमध्ये अडकतात, ज्याच्यामुळे काय होतं, त्यांचा एकतर त्यांना इजा होऊ शकते, जखम होते किंवा त्यांचा मृत्यू पण होऊ शकतो. तर हा एक प्लास्टिकच्या प्रदूषणाचा परिणाम आहे, कशावरती, सागरी परिसंस्थेवरती. ठीक आहे. त्याच्यानंतर सेकंड आहे रासायनिक प्रदूषण. बघा आता प्लास्टिक जे बनतं ना तर ते विषारी रसायनापासून बनतं, बरोबर. प्रदूषक म्हणजे त्याच्यानंतर जेव्हा प्लास्टिक आपण जाळतो वगैरे तर हे प्रदूषक वातावरणामध्ये पसरले जातात. म्हणजे प्लास्टिकच्या उत्पादनामध्ये बिस्फेनॉल, फॅथलेट्स आणि ज्वालारोधक यांसारखी विविध रसायने असतात. आता हे जे इथं दिलंय तुम्हाला ना बिस्फेनॉल, फॅथलेट्स वगैरे, हे सगळं पुस्तकामध्ये असतं, पण हे लिहायचं असतं जे तुम्हाला मार्क्स मिळवून देतात हे पॉइंट, बरोबर. जर तुम्ही हे आता तुम्ही रासायनिक प्रदूषणाचा मुद्दा लिहिताय, ओके, की प्लास्टिक प्रदूषणाचा पर्यावरणावर हा परिणाम होतोय, तर तिथं तुम्हाला रासायनिक म्हणजे त्याचे फॅक्टर्स तिथं सांगता आले पाहिजेत. लक्षात आलं? तर त्याच्यामध्ये काहीतरी वजन आहे असं आपण म्हणू शकतो. आणि ही जी रसायनं असतात ना ही प्लास्टिक मधून बाहेर पडतात आणि माती, पाणी, हवा दूषित करू शकतात. आणि मग आपल्याला माहिती की बाबा ही रसायनं मानवासाठी हानिकारक असू शकतात, ज्याच्यामुळे काय होतं, प्रजनन समस्या असतील, जन्मदोष असतील आणि कर्करोग होऊ शकतात. आता जर तुम्ही बऱ्याच न्यूजमध्ये ऐकलं असेल की यंग जनरेशन किंवा मोठे मोठे सेलिब्रिटी लोक आहेत ज्यांच्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलंय. तर कॅन्सरचं एक मेन रिझन काय सांगितलं जातं, प्लास्टिकचा जास्त वापर, बरोबर? किंवा मायक्रोवेव्ह मध्ये जास्त तुम्ही यूज करू नका, प्लास्टिकचे भांडे वापरू नका, ज्याच्यामुळे म्हणजे एकदा खाल्ल्यानं नाही, अनेक वर्षानुवर्ष जर तुमची लाईफस्टाईल ती असेल तर तिथं हा प्रॉब्लेम होऊ शकतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे मायक्रोप्लास्टिक अंतर्ग्रहण. आता हा जो प्लास्टिकचा कचरा असतो ना, हा लहान कणांमध्ये मोडू शकतो, ज्याला मायक्रोप्लास्टिक म्हटलं जातं, जे प्राणी ग्रहण करतात आणि काय होतं, हे अन्न साखळी मानवापर्यंत पोहोचते, बरोबर? आणि मग मायक्रोप्लास्टिकच्या प्राण्यांच्या ऊतीमध्ये जमा होतात आणि मग काय होतं, आरोग्याच्या समस्या होतात आणि स्पेशली जी पुनरुत्पादन क्षमता असते ना ती इथं कमी होते. तर हा मायक्रोप्लास्टिकचा मुद्दा पण तुम्ही इथं लिहू शकता. त्याच्यानंतर आहे अधिवासाचा नाश. बघा, प्लास्टिक प्रदूषणामुळे काय झालंय, निवासस्थानाचा नाश होऊ शकतो, बरोबर? निवासस्थानाचा नाश होतो म्हणजे काय, परिसंस्था बदलते, लक्षात आलं? आणि प्लास्टिकचा जो ढिगारा आहे समुद्राच्या तळाला जा म्हणजे समुद्राच्या तळाला जातो, मग तिथं सूर्यप्रकाश, ज्या वनस्पती आहेत, जे प्राणी आहेत ज्यांना सूर्यप्रकाशाची गरज आहे, तर ते जगतील का? मग नाही जमणार, कारण का सूर्यप्रकाशच त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. कशाचा अडथळा होतोय? जो प्लास्टिकचा थर साचलाय पाण्यावरती किंवा जो प्लास्टिकचा ढीग साचलाय. तुम्ही थोडंसं युट्यूबवरती वगैरे सर्च करा, जेव्हा असे क्वेश्चन आपण घेतो तेव्हा थोडंसं सर्च करत चला, गोष्टी बघितल्यानं लक्षात राहतात आणि नवीन नवीन पॉइंट्स पण तिथं आपल्याला मिळत राहतात. ठीक आहे, ओके. याच्यामुळे काय होतं, परिसंस्थेची उत्पादकता कमी होऊ शकते आणि जैवविविधतेचं इथं नुकसान पण होऊ शकतं. तर असे पॉइंट्स आपल्याला पुस्तकामध्ये व्यवस्थित मिळून जातात. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, आता पुढे आपल्याला काय विचारलंय, आपल्याला परिणाम पण विचारलेत आणि आपल्याला उपाय पण विचारलेले आहेत की प्लास्टिक प्रदूषण कमी करण्यासाठी, सागरी जीवनाचं संरक्षण करण्यासाठी उपाय सांगा. ठीक आहे, एक तर तुम्ही प्लास्टिकचा वापरच कमी करा किंवा रियूज रिसायकल आपण ऐकलं असेल ते करा, की सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे वापर कमी करणं, डिस्पोजल ऐवजी पुन्हा वापरता येण्याजोग्या पिशव्या, बाटल्या, कंटेनर हे होऊ शकतं. इथं लँडफिल असेल, कचरा डम्पिंगचे प्रकार आहेत ना, महासागरांमध्ये संपणाऱ्या कचऱ्याचं प्रमाण कमी करण्यासाठी पुनर्वापर हा बेस्ट उपाय आहे, इथं सांगू शकता तुम्ही. किंवा जे सगळ्यात जास्त पॉलिथिन पिशव्या किंवा प्लास्टिकची बॅग आहे, मध्ये आपल्याला माहिती की बंदी झाली होती पण प्लास्टिक इतक्या मोठ्या प्रमाणावर वापरलं जातंय की ते पूर्ण बंद होऊ शकत नाही, बरोबर? तर थोडंफार आपण हे करू शकतो आणि हे घडतं पण. तर प्रदूषणाचा प्रमुख स्रोत आहे प्लास्टिकच्या पिशव्या. अनेक देश आणि शहरांनी एकेरी वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिक पिशव्यांवर बंदी केली आहे. म्हणजे भारतानं सुद्धा प्लास्टिक पिशव्यांवर बंदी घातली होती. इवन आपल्या देशासोबत अनेक देशांनी घातलेली आहे. आता ह्याचं पालन किती केलं जाते वगैरे ते आपल्याला लिहायचं नाहीये. आपल्याला क्वेश्चनची डिमांड काय आहे तेवढंच लिहायचं. इथे जास्त आपल्याला बाकीचं काही लिहित बसायचं नाही. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर तुम्ही शाश्वत पद्धतींचा अवलंब करू शकता. शाश्वत पद्धतींचा अवलंब म्हणजे काय, याच्यामध्ये तुम्ही काय लिहिणार की प्लास्टिक उत्पादनांचे उत्पादन आणि वापर करणारे जे उद्योग आहेत ना, तर हे काही विशेष अशा पद्धतींचा अवलंब करू शकतात प्रदूषण कमी करण्यासाठी. म्हणजे प्लास्टिक ऐवजी जे बायोडिग्रेडेबल मटेरियल असतं ना ते वापरलं जाऊ शकतं. रिसायकल करणं सोपं असलेल्या उत्पादनांची रचना करू शकतात ही लोक. तर हा एक उपाय इथं आहे. ओके, कचरा कमी करण्याचे कार्यक्रम पण राबवू शकतात ते. अधिक शाश्वत पर्याय विकसित करण्यासाठी संशोधनामध्ये ते इन्व्हेस्टमेंट पण करू शकतात. हे तुम्ही इथं शाश्वत उपायामध्ये लिहू शकता. ठीक आहे, प्लास्टिकचा कचरा साफ करणं. आता एक एक दोन व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील युट्यूबवरती की पूर्ण सागराच्या सागरावरती थर पसरलेला आहे प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या, तर हे काढून टाकलं जातं. The ocean cleanup ही एक संस्था आहे, तुम्ही बघा, सर्च करा युट्यूबवरती the ocean cleanup. तर महासागरातील प्लास्टिक कचरा साफ करण्यासाठी एक टेक्नॉलॉजी हे डेव्हलप करत आहे. तुम्हाला याचे व्हिडिओज युट्यूबवरती मिळून जातील. तर हे उपाय पण तुम्हाला इथं आयोगाने लिहायला सांगितलेले आहेत, तर तुम्ही हे सगळं इथं लिहू शकता. ठीक आहे, तर जेवढं जेवढं क्वेश्चनची नीड आहे ना तर ते सगळे पॉइंट तुमचे इथं कव्हर झाले पाहिजेत. आणि स्पेशली तुम्ही एखादा मुद्दा लिहिताय, जसं मी रासायनिक घटकांचा मुद्दा सांगितला होता, तर त्याच्यामधले रासायनिक घटक तुम्ही तिथं लिहिले पाहिजेत. शाश्वत विकासाचा मुद्दा तुम्ही मांडताय तर तिथं तुम्हाला ते लिहिता आलं पाहिजे, बरोबर. कचरा साफ करायचा मुद्दा तुम्ही मांडताय तर the ocean cleanup he technology तुम्ही तिथं लिहिली पाहिजे, तर तुमच्या क्वेश्चनला कुठेतरी वेटेज प्राप्त होईल. अदरवाईज जर तुम्ही कॉमन लिहित असाल तर त्याच्या तुम्ही म्हणताय की मॅडम एक पॉईंट कव्हर करतोय, ऑब्व्हियसली तुम्ही पॉईंट कव्हर करताय, पण जे त्या क्वेश्चनचे मार्क्स जे आहेत ना ते कशामध्ये आहेत, ह्या स्पेसिफिक पॉइंट्समध्ये, ते तुम्हाला इथं लिहिता आले पाहिजेत. आणि फायनली तुम्ही निष्कर्ष काय लिहू शकता की प्लास्टिक प्रदूषण ही एक गंभीर पर्यावरणीय समस्या आहे जी सागरी जीवसृष्टीला आणि परिसंस्थांना महत्वपूर्ण धोका निर्माण करते. जे जे आपण लिहिले आन्सर रायटिंग मध्ये आणि ज्याच्यावरती क्वेश्चन आहे त्याचा सगळा सारांश म्हणजे निष्कर्ष असतो, लक्षात ठेवा. ओके, तरी म्हणजे बॅलन्स आन्सर, बॅलन्स निष्कर्ष काय असतो की बाबा हा ठीक आहे, याचा फायदा तर आहे, पण वापर कमी करा, टिकाऊपणा सुधारण्यासाठी पावलं उचलली पाहिजे, शाश्वत पद्धतीचा अवलंब केला पाहिजे, बंदी झाली पाहिजे. मग याच्यामुळे काय होईल? प्रदूषण कमी होईल. आणि स्पेशली क्वेश्चन कशावरती होता? महासागर प्रदूषणावरती. तर महासागरांचं आणि सागरी जीवांचं संरक्षण होऊ शकतं. तर अशा प्रकारे विद्यार्थी खूप कन्फ्युज होतात की निष्कर्ष कसा लिहायचा. तर मी तुम्हाला सांगितलंय इंट्रोडक्शन मध्ये काय आलं पाहिजे, निष्कर्षामध्ये काय आलं पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला पुढचा क्वेश्चन आपण घेऊया. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन थोडासा म्हणजे हायलाइटेड आहे बघा. स्टॉकहोम कॉन्फरन्स वरती तुम्हाला क्वेश्चन विचारलाय, एकोणीशे बहात्तर पासून पर्यावरणीय प्रशासनाकडे भारताचा दृष्टिकोन कसा विकसित झाला आहे. ठीक आहे, ओके. जेव्हापासून स्टॉकहोम कॉन्फरन्स झालेली आहे एकोणीसशे बहात्तर, तेव्हापासून पर्यावरणीय प्रशासनाकडे भारताचा जो दृष्टिकोन आहे तो कसा विकसित झालाय आणि जैवविविधतेच्या संवर्धनावरती त्यांचे परिणाम कसे झाले ते तुम्हाला लिहायचं आहे दीडशे शब्दामध्ये. ओके, म्हणजे स्पेशली ह्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला स्टॉकहोम कॉन्फरन्स बद्दल माहित असलं पाहिजे, बरोबर. जसं की तुम्हाला वसुंधरा परिषदेवरती क्वेश्चन आले होते, तर दृष्टिकोन बघा, क्वेश्चन वाचल्या वाचल्या तुम्हाला दृष्टिकोन लगे लक्षात आला पाहिजे की हा इथं स्टॉकहोम कॉन्फरन्स किंवा स्टॉकहोम परिषदेचं जे महत्व आहे ना ते मला अधोरेखित करावं लागेल किंवा त्याच्यापासूनच मला माझ्या अँसरची सुरुवात करावं लागेल, बरोबर. आता एकोणीसशे बहात्तरची जी स्टॉकहोम परिषद आहे ना त्याच्यानंतर आपल्या भारतानं काय स्टेप उचलले, बरोबर. तर त्या दृष्टिकोनासाठी सॉरी तो दृष्टिकोन तुम्हाला इथं माहित असला पाहिजे की जैवविविधता संवर्धनावरील उत्क्रांत शासनाचे जे प्रभाव आहेत ना ते तुम्हाला इथं हायलाइट करता आलं पाहिजे, बरोबर. आणि अं, पुढे तुम्हाला विचारले की परिणाम, ठीक आहे, कायम असलेल्या समस्या पण तुम्हाला इथे सांगावे लागतील आणि वे फॉरवर्ड सह तुम्हाला इथे निष्कर्ष काढावा लागेल. तर स्पेशली स्टॉकहोम कॉन्फरन्सच तुम्हाला माहित नसेल, तुम्ही वाचलीच नसेल तर याचं उत्तर लिहिता येईल का? नाही लिहिता येणार, लक्षात आलं. म्हणून स्टॅटिकचा भाग पण इम्पॉर्टंट असतो. ठीक आहे, ओके. बघा इंट्रो मध्ये काय लिहिणार की शाश्वत विकास आणि जैव, आता माहित पाहिजे ही जी स्टॉकहोम कॉन्फरन्स आहे ना तर ही कशासाठी कंडक्ट झाली होती, तर शाश्वत विकास आणि जैवविविधता संवर्धनाला प्राधान्य देण्यासाठी भारताच्या पर्यावरण विषयक धोरणांना आकार देत एकोणीसशे बहात्तर स्टॉकहोम जागतिक परिषदेने पर्यावरणीय प्रशासनामध्ये एक महत्वपूर्ण इथं तुम्ही सांगू शकता की वळण दिलेलं आहे. आणि गेल्या काही दशकामध्ये भारताच्या पर्यावरणीय प्रशासनाने काय केलेलं आहे, मूलभूत कायदे स्थापन करण्यापासून ते आंतरराष्ट्रीय करार असतील, समुदाय सहभाग आहेत, नाविन्यपूर्ण संवर्धन धोरणाचा समावेश करण्यापर्यंत प्रगती केली. म्हणजे तुम्हाला काय म्हटलं की काय काय झालं स्टॉकहोम कॉन्फरन्स एकोणीसशे बहात्तर झाल्यापासून, तर भारताने काय केलं, कायदे केले, आंतरराष्ट्रीय करार केले, समुदायामध्ये सहभाग घेतला, नाविन्यपूर्ण संवर्धन धोरणं इथं राबवली जात आहेत. तर हे इंट्रोडक्शन मध्ये तुम्ही लिहू शकता. बाकी डिटेल आपल्याला काय करायचं आहे, बॉडी पार्ट मध्ये लिहायचं आहे. ठीक आहे, ओके. तर पर्यावरणीय प्रशासनात आता इथं मात्र तुम्हाला डिटेल मध्ये लिहावं लागेल की बाबा कोणते कायदे आहेत. जसं की प्रशासनाकडे भारताच्या दृष्टिकोनाची वाटचाल म्हटलं ना तुम्ही, तर तुम्हाला इथे एकोणीसशे सत्तर ऐंशी पर्यावरण कायद्याचा पाया. इथं काय झालं बघा, पाणी प्रदूषण प्रतिबंध आणि नियंत्रण अधिनियम एकोणीसशे चौऱ्याहत्तर असे पॉइंट्स तुम्हाला प्रिलिमला जोड्या लावामध्ये पण विचारले जाऊ शकतात. ओके, पाण्याच्या गुणवत्तेचं व्यवस्थापन करण्यासाठी काय झालं इथं, प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना केली. आता हे जे आहे ना, हे अधिनियम, त्याच्या डेट, याच्यावरतीच मार्क्स असतात क्वेश्चनचे या. ठीक आहे. वन संवर्धन कायदा एकोणीसशे ऐंशी, यानं काय झालं, जंगलतोड आणि वन वन जमिनी ज्या आहेत ना त्याच्यावरती निर्बंध घातले गेले. ओके, तर हे तुम्हाला पर्यावरणीय कायद्यामध्ये लिहायचं आहे सगळं की कधीपासून हे कायदे चालू झाले, बरोबर, किंवा लागू केले झाले. त्याच्यानंतर आहे एकोणीसशे नव्वद कायदेशीर फ्रेमवर्क मजबूत करणं. तर जेव्हा भोपाळ गॅस दुर्घटना झाली होती तर तिथं पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी ने काय झालं, सरकारला हवा, पाणी आणि जमिनीवरील प्रदूषणाचे नियमन करण्याचा अधिकार मिळाला. त्याच्यानंतर वन्यजीव संरक्षण दुरुस्ती एकोणीसशे एक्क्याण्णव न काय केलं, संरक्षित प्रजातीची यादी वाढवली आणि शिकारीसाठी दंड वाढवला. हे तुम्ही इथे लिहू शकता. हे झाले आपले अ भारतामधले कायदे. त्याच्यानंतर दोन हजार मध्ये काय झालं, आंतरराष्ट्रीय अधिवेशनांचं एकत्रीकरण झालं. जसं की जैवविविधता कायदा आहे दोन हजार दोन, यानं काय झालं, जैव जैविक संसाधनांच्या प्रवेशाचे नियमन केले आणि स्थानिक समुदायांसोबत लाभ वाटणीला प्रोत्साहन दिले. तर स्पेशली तुम्हाला इथे काय लिहायचं आहे, जैवविविधता कायदा दोन हजार दोन. त्याच्यानंतर वन हक्क कायदा दोन हजार सहा, यानं काय झालं, वननिवासी समुदायांचे हक्क ओळखले, ज्याच्यामुळे त्यांना संरक्षणाच्या प्रयत्नांमध्ये सहभाग घेता आला. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही एन ए पी सी सी बद्दल लिहू शकता, National Action Plan on Climate Change दोन हजार आठ, जैवविविधता संवर्धनासाठी ग्रीन इंडिया मिशन सारख्या उपक्रमांचा समावेश होतो. तर याच्यासाठी नॉलेज खूप जास्त गरजेचं आहे, लक्षात आलं. तर हे सगळं तुम्हाला तिथं आठवलं पाहिजे. N A P C C असेल किंवा जैवविविधता कायदा असेल, वन्यजीव संरक्षण कायदा असतील, त्याच्या डेट असतील, तर हे सगळं जर लिहिता आलं तर तुम्हाला या क्वेश्चनचे मार्क्स आउट ऑफ मिळू शकतात. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर तुम्ही दोन हजार दहा लिहू शकता, समुदाय केंद्रित शासन असेल, की इथं राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण एनजीटी बद्दल लिहू शकता दोन हजार दहा. काय झालं, पर्यावरण विषयक तक्रारींचं निराकरण करण्यासाठी आणि पर्यावरण संरक्षण कायद्यांची अंमलबजावणी करण्यासाठी एनजीटी ची स्थापना झाली होती, म्हणजे एक व्यासपीठ प्रदान केलं होतं. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर दोन हजार वीस नाविन्यपूर्ण हवामान प्रतिसाद धोरणे, तर इथं दोन हजार वीस मध्ये वनीकरणाच्या परवा परवानग्यांमधून काय झालं, निधी निर्देशित केला गेला. हिमालयीन इकोसिस्टम टिकवून ठेवण्यासाठी इथं राष्ट्रीय मिशनने हिमालयीन प्रदेशातील जैवविविधता जतन करण्यासाठी इथं स्पेशली लक्ष केंद्रित केलेलं आपल्याला दिसू शकतं. ठीक आहे, हे तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर वन संवर्धन सुधारणा कायदा दोन हजार तेवीस, इथं वनसंवर्धनाची व्याप्ती वाढवतो, विकास आणि सुरक्षा प्रकल्पांसाठी सवलत आणतो आणि पर्यावरण, पर्यटन, वन्यजीव उपक्रमाद्वारे जे स्थानिक समुदाय आहेत ना त्यांना सक्षम बनवतो. तर इथं नाविन्यपूर्ण हवामान प्रतिसाद जे पॉइंट्स तुम्ही लिहिताय ना त्या पॉइंट्सला तुम्हाला इथं न्याय देता आला पाहिजे. लक्षात आलं? क्लिअर? नेक्स्ट बघा, जैवविविधता संवर्धनावर विकसित शासनाचे परिणाम म्हटले, तुम्हाला क्वेश्चन मध्ये हे विचारले. तर आपल्याला माहिती आहे की जी संरक्षित क्षेत्र आहेत आणि जैवविविधता हॉटस्पॉट आहे त्याचा विस्तार झालेला आहे, बरोबर. म्हणजे भारताने आपले जे संरक्षित क्षेत्र आहेत ना त्याचा विस्तार केलाय. नऊशे अठ्ठ्याण्णव संरक्षित क्षेत्र आहे जी भारताच्या एकूण भौगोलिक जे क्षेत्र आहे ना त्याचे किती टक्के आहेत, पाच पॉईंट अठ्ठावीस टक्के. असे पॉईंट हायलाइट करायचे. ओके, उदाहरण आता नेहमी मी तुम्हाला सांगते की हे इम्पॉर्टंट आहे, उदाहरण लिहित चला, त्याचे एक्स्ट्रा मार्क, एक्स्ट्रा मार्क म्हणजे जे जेवढे मार्क्स मिळणार त्याच्यापेक्षा एक अर्धा मार्क तुम्हाला जास्त मिळेल. तर युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थान म्हणून पश्चिम घाटाची स्थापना केल्यामुळे काय झाले, स्थानिक प्रजातींचं संवर्धन करण्याचे प्रयत्न इथं वाढलेले दिसून येतात. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर यशस्वी प्रजाती संवर्धन कार्यक्रम, तर काय झाले, भारताच्या प्रमुख संवर्धन कार्यक्रमामुळे, याच्यावरती क्वेश्चन आले प्रिलियमला, वाघ असेल, हत्ती, गेंडा यांसारखे जे लुप्तप्राय होणारे प्राणी आहेत ना तर यांचं पुनरुज्जीवन करण्यामध्ये इथं आपल्याला मदत झालेली दिसून येते. ठीक आहे, ओके, क्लिअर. उदाहरण तुम्ही लिहू शकता याच्यामध्ये पण, टायगर प्रोजेक्ट असेल किंवा प्रोजेक्ट टायगर एकोणीसशे त्र्याहत्तर, वाघांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे आणि वाघांमध्ये वाघ सत्तर टक्क्यापेक्षा जास्त वाघांचं घर आहे आपला भारत, हे तुम्ही इथं लिहू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट बघा, पारंपरिक ज्ञान आणि समुदाय संवर्धनाला चालना देणे, ज्याच्यामुळे जैवविविधता प्रशासनाने इथं संवर्धन पद्धतीमध्ये काय केले, पारंपरिक ज्ञान आणि समुदायाचा सहभाग वाढत्या प्रमाणामध्ये एकत्रित केला. हे पण तुम्ही लिहू शकता. जसं की तुम्ही नागोया प्रोटोकॉल बद्दल लिहू, लिहू शकता इथं एक्झाम्पल म्हणून, की लोकांच्या जैवविविधता नोंदणी, स्थानिक समुदायांना दस्तऐवजीकरण आणि संरक्षण करण्यासाठी औषधी वनस्पती, स्थानिक वनस्पतींच्या शाश्वत वापराला समर्थन देतात. स्पेशली नागोया प्रोटोकॉलचं एक्झाम्पल लिहिलं तर इथं खूप चांगलं तुमचं इम्प्रेशन पडून जाईल. त्याच्यानंतर हवामान लवचिक जैवविविधता धोरणे, इथं तुम्हाला हवामान विषयक चिंता जी आहे ती वाढलेली दिसते. त्याच्यामुळं भारतानं काय केले तर हवामान बदलाच्या पर्यावरणीय प्रभावांना तोंड देण्यासाठी स्वतःला सक्षम केलेलं आहे. ठीक आहे, ओके. उदाहरण, हिमालय इकोसिस्टम टिकवून ठेवण्यासाठी नॅशनल मिशननं काय केलंय, वाढत्या तापमानामुळे प्रभावित होणाऱ्या उच्च उंचीच्या प्रजातींसाठी अनुकूल संवर्धन तंत्र तिथं सादर केलेले आहे. तर हे तुम्ही इथं लिहू शकता. स्पेशली आपल्या भारताबद्दल आपल्याला लिहायचं आहे, इतर पण तुम्ही एक्झाम्पल लिहिले तरी चालतील, काही हरकत नाही. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर सुधार सुधारित पर्यावरणीय अनुपालन आणि अंमलबजावणी यंत्रणा, याच्यामध्ये तुम्ही काय लिहिणार, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणावरती तुम्ही लिहू शकता की न्यायाधिकरणाद्वारे पर्यावरणीय अनुपालन सुधारले आहे, ज्याच्यामुळं काय झालंय की पर्यावरणाचं चांगलं संरक्षण शक्य झालंय या राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणामुळे, बरोबर. उदाहरण, एनजीटीच्या हस्तक्षेपामुळे काय झालं, बेकायदेशीर खाणकाम जे आहे त्याला आळा बसला. राजस्थानमधील अरवली पर्वतश्रेणीचे संरक्षण, अरवलीवरती एक खूप मोठा लेख आला होता, तर इथं हे संरक्षण वाढलं. विविध प्रकारच्या वनस्पती आणि प्राण्यांचं घर जे आहे इथं संरक्षित राहिलं. ठीक आहे, ओके. आता एवढं सगळं होऊन सुद्धा, एवढी प्रगती होऊन सुद्धा खूप साऱ्या समस्या कायम आहेत. हा पण मुद्दा क्वेश्चन मध्ये होता, म्हणून हा पण मुद्दा आपल्याला इथं कव्हर करायचा आहे. ओके, आता समस्या कोणत्या कायम आहेत की वनसंवर्धन सुधारणा कायदा दोन हजार तेवीस जैवविविधता धोक्यात आणणाऱ्या पायाभूत सुविधा प्रकल्पांना सूट देतो, लक्षात ठेवा. किंवा जैवविविधता सुधारणा कायदा दोन हजार एकवीस लाभ वाटणीच्या तरतुदी निर्धारित करण्यात स्थानिक समुदायांची थेट भूमिका काढून टाकतो, बरोबर. चार धाम महामार्ग, हसदेव अरण्यामधील खाणकाम यांसारखे प्रकल्प जे झालेत ना, ज्याच्यामुळे काय झाले, बरेच वस्ती नष्ट झाली आहे, बऱ्याच प्रजाती धोक्यात आल्या. तर हे कायदे आहेत, एनजीटी आहे, तरी सुद्धा काही समस्या मात्र तुम्हाला अजूनही इथं दिसून येतात. मग निष्कर्षामध्ये काय याचा क्वेश्चन होता स्टॉकहोम कॉन्फरन्स बद्दल, तर स्टॉकहोम पासून काय झालं, भारताचं पर्यावरणीय प्रशासनामध्ये लक्षणीय विकास झाला. त्याच्यामुळे काय झालं, जैवविविधता संवर्धनामध्ये सकारात्मक परिणाम झाला. तरी सुद्धा दीर्घकालीन पर्यावरणीय शाश्वत सुनिश्चित करण्यासाठी आपल्या भारताने उदयोन्मुख पर्यावरणीय आव्हाने, विशेषतः हवामान बदल आणि अधिवासाची हानी याच्यामुळं जे आव्हानं उद्भवत आहेत त्याला तोंड देण्यासाठी आपली धोरणं विकसित करत राहणे आवश्यक आहे, हे इथं तुम्ही सजेस्ट करू शकता. ठीक आहे, तर आजच्या सेशनमध्ये आपण दोनच क्वेश्चन डिस्कस केले, पण लक्षात घ्या या दोन क्वेश्चन मधून तुम्हाला काय शिकायचं आहे की ऑथेंटिक नामवंत लेखकांची पुस्तकं वापरा, ज्याच्यामध्ये तुम्हाला जी काही उदाहरणं मी इथं सांगितली ती उदाहरणं मिळतील. त्याच्यानंतर जे काही मेन कीवर्ड्स असतील, डेट्स असतील, एक्झाम्पल्स असतील, ते सगळं तुम्हाला एकत्रित मिळालं पाहिजे, तर त्या आन्सर रायटिंगला इम्पॉर्टन्स असतं. सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. पुस्तक परचेस करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही पुस्तकं परचेस करू शकता. जर काही अडचण आली तर तुम्ही आपल्या पब्लिकेशनच्या नंबरवरती कॉल करू शकता.
जर काही सजेशन्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.